नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. भारतीय जनता पक्षाच्या सध्याच्या युती सरकारात मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने भाजप श्रेष्ठी आणि अजित पवार यांनी प्रेमपूर्वक हातमिळवणी केली. ही हातमिळवणी केल्यावर भारतीय जनता पक्षाचे 103, शिंदे सरकारचे अपक्षांसहित 50 आणि अजितदादांचे 38 अशा जवळपास 200च्या आसपास आमदारांचा पाठिंबा असणाऱ्या सरकारची वेगाने घोडदौड सुरू आहे. या घोडदौडीमुळे भारतीय जनता पक्षाचा किती फायदा झाला, अजित पवार यांचा किती फायदा झाला आणि शरद पवार व काँग्रेस यांचा किती फायदा झाला यांचा हिशेब केला तर एकनाथ शिंदे यांना पास होण्यापुरते गुण मिळतात, मात्र भाजप व अजितदादा गट यांना जेमतेम पास होण्यापुरतेही गुण मिळत नाही. काँग्रेस आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष सध्या पहिल्या वर्गात नक्कीच आहेत. उद्धवरावांच्या शिवसेनेचे 2 खासदार जास्त निवडून आले तरी शिंदे सरकार चांगलेच फार्मात दिसत आहे. अशी या युती सरकारची सध्याची एकूण परिस्थिती आहे. पण भाजपमधील अनेक नेते आणि आमदार अजित पवारांना घेणे म्हणजेच तत्वच्युती आहे असे उघडपणे म्हणतात. आपल्या सर्वोच्च नेत्याने भोपाळमध्ये अजित पवार यांच्या विरुद्ध 80,000 कोटींचे आरोप केले आणि तिसऱ्याच दिवशी अजित पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले. हे प्रकरण झाल्याबरोबर शिंदे यांच्या शिवसेनेमधील मंत्रिपदाचे इच्छुक उमेदवार ज्यांनी महागडे कोट शिवून ठेवले होते ते बिचारे हिरमुसून हिरमुसून गेले. आता निवडणुकीला महिना दीड महिना राहिला आहे, तेव्हा कुणाला महामंडळ, कुणाला अध्यक्षपद वगैरे प्रकार सुरू आहेत. विशेष म्हणजे अजित पवार यांचा सरकारमधील प्रवेश ओरिजिनल भाजपवाल्यांनाही रुचला नाही आणि निवडणूक आयोगाने मंजूर केलेल्या मूळ शिवसेनेलाही रुचला नाही. आता अजित पवार यांचा पक्ष म्हणजे धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी परिस्थिती आहे. अजित पवार यांचा पक्ष सध्या चिकटपट्टीप्रमाणे युतीला घट्ट चिकटलेला आहे. आजच माजलगावचे मोहन जगताप यांनी आपल्याच पक्षाला अजित पवार यांचा किती ताप आहे हे जगाला ओरडून ओरडून सांगितले. असे अनेक जगताप भाजपात ठाई ठाई पसरलेले आहेत. अजित पवार युतीमध्ये आहेत म्हणजे त्यांच्यासाठी काही जागा सोडणे क्रमप्राप्त आहे. अजित पवारांच्या विरुद्ध वर्षानुवर्षे संघर्ष करणाऱ्या ठिकठिकाणच्या भाजपच्या उमेदवारांना अजित पवार यांना मत द्या असे सांगणे म्हणजे पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखे आहे, असे अनेक एकसंघ भाजपनिष्ठांना वाटते. सध्या भाजपचेही काँग्रेसीकरण झालेले आहे. त्यामुळे आधीच भाजपनिष्ठांच्या मांदियाळीत अजित पवार यांची अळी पडली तर ते मिश्रण आपल्या गळ्याच्या नळीतून कसे उतरवावे असा मोठा गहन प्रश्न कमळापुढे उभा आहे. या कमळाला ताजेतवाने ठेवण्यासाठी आता काहीच करता येत नाही, ही या पक्षातील अनेकांची खंत आहे. प्रश्न असा आहे की हा निर्णय घेणारे दिल्लीश्वर आहेत. निर्णय घेतला तेव्हा हे दिल्लीश्वर एका नजरेच्या कटाक्षाने एकेकाला गारद करू शकत होते, पण आता लोकसभेत काही जागा पडल्याने टेकूवर उभ्या असलेल्या सरकारला त्यांचे अनेक निर्णय नाईलाजाने परत घ्यावे लागले आहेत. तसेच त्यावेळी ज्या अनेकांची बोलती बंद होती त्यांनाही आता कंठ फुटला आहे. हरियाणा आणि जम्मू काश्मीर यांच्या बातम्या भाजपकरिता सुखदायक नाही, पण महाराष्ट्र तरी हाती राहावा यासाठी दिल्लीश्वरांपासून मुंबईकरांपर्यंत सगळेच सुसाट प्रयत्न करीत आहेत. त्यासाठी लाडका भाऊ, लाडकी बहीण, लाडका शेतकरी आणि अनेक लाडके सध्या मजा मारत आहेत. मुख्य मुद्दा आहे तो उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा. तेव्हा हे लोढणे आपल्या गळ्यातून काढता येत नाही, ते तसेच मिरवावे लागेल याची पक्की निरगाड बांधूनच ही विधानसभा लढवावी लागेल, एवढाच याचा अर्थ आहे. छोट्या पवारांच्या प्रश्नांचे मोठे उत्तर सध्या तरी कुणाकडेही नाही. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.